आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या संदर्भात आहे. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्नोत्तराच्या यादीत संच मान्यतेच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस गुरुवारला विचारला होता आणि सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. नेमका प्रश्न काय होता आणि त्याचं उत्तर काय हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच संच मान्यतेच्या अनुषंगाने आपले काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके समजून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण संच मान्यतेच्या अनुषंगाने नेमका प्रश्न काय होता आणि त्याचे उत्तर काय आहेत ते समजून घेऊया. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेमधील त्रुटीची पूर्तता करून अनुदान देण्याबाबतचा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी विचारला होता. प्रश्न काय आहे ते पहा. राज्यात बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दिनांक एक एप्रिल दोन हजार दहा पासून लागू करण्यात आला असून शाळेतील साठ विद्यार्थ्यांमागे दोन शिक्षक तसेच यानंतर वाढ होणाऱ्या प्रत्येक तीस विद्यार्थ्यांमागे एक अतिरिक्त शिक्षक देण्यात येतो असे संच मान्यतेचे नवीन निकष निश्चित करण्यात आले आहेत. हे खरं आहे का? याबद्दल हे अंशतः खरं आहे असं उत्तर दिलेलं आहे. असल्यास सन दोन हजार बावीस तेवीसच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता सदोष असल्याने अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे कमी झाल्यामुळे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त होत असून नवीन अनुदानावर येत असलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी अनुदानापासून वंचित राहत आहेत, हेही खरं आहे का असा दुसरा प्रश्न होता. आणि याला सोबतच तिसरा प्रश्न होता की असल्यास या संच मान्यतेमधील त्रुटीची पूर्तता करून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुदान देण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे. या दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते पहा. सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेमधील त्रुटी अथवा दोष आढळून आल्यास त्या दुरुस्त करून देण्याची कार्यवाही संचालक स्तरावरून केल्या जात आहे. तसेच संच मान्यतेमुळे कोणतीही शाळा अनुदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अनुदान घेत असलेल्या शाळांना वाढीव टप्पा अनुज्ञेय करताना आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेता अनुज्ञेय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची संख्या कमी होत असल्यास अशा कमी होणाऱ्या पदांना वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा अनुज्ञेय करण्याचे निर्देश दिनांक वीस सात दोन हजार तेवीसच्या बैठकीत देण्यात आले आहेत. अनुदानासाठी पात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना अनुदान तातडीने उपलब्ध होण्याच्या दृष्टीने शासन परिपत्रक दिनांक चोवीस चार दोन हजार तेवीस अन्वये कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना अनुदान मंजूर करण्याची कार्यवाही दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना शासन स्तरावरून दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या पत्रान्वये देण्यात आलेले आहेत. चौथा प्रश्न होता की विलंबाची कारणं काय आहेत? त्याचं उत्तर सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं आहे की प्रश्न उद्भवत नाही. संच मान्यतेच्या अनुषंगाने सन्माननीय सदस्यांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न हा विचारलेला असून सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी त्याला उत्तरही तेवढंच महत्त्वाचं दिलेलं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.